INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील दीपक नगर येथील किंग्ज लॉर्ड शाळेजवळील रहिवासियांचा नवीन जलवाहिनी टाकून देणे, CCTV कॅमेरे बसवणे, दिवाबत्ती अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण समस्यांचे निवारण. दीपक नगर येथील रहिवासियांनी प्रामुख्याने महिलांनी मानले विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंचे आभार. शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या आधिपत्याखाली असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम भविष्यात देखील सातत्यपूर्ण स्वरूपात सुरूच ठेवणार, ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांची प्रतिक्रिया. अंबरनाथ पश्चिमेकडील दीपक नगर येथील किंग्ज लॉर्ड शाळेजवळ राहणाऱ्या रहिवाशांना गत अनेक महिन्यांपासून पाण्याची लाईन जुनी तसेच जीर्ण झाल्याने पाणी न येणे, वेळी अवेळी पाणी येणे तसेच कचरा साचल्याने दुर्गंधी, परिणामी डासांचा होणारा प्रादुर्भाव तसेच स्ट्रीट लाईट नसल्याने CCTV चोरीला जाणे अशा व इतर अनेक नागरिक मूलभूत समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्याच अनुषंगाने सदर परिसरातील रहिवाशांनी सदरबाबतची समस्या ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना पश्चिम शहराधिकारी राहुल सोमेश्वर यांच्या निदर्शनास आणून दिली. तत्काळ विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर बंधूंनी MJP प्रशासनाकडे संपर्क साधत सदर परिसरात नवीन पाण्याची लाईन टाकण्याबाबतचा पाठपुरावा करीत सदर परिसरातील नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम हाती घेतल्याने सदर परिसरातील नागरिकांचा एक मूलभूत पाणी प्रश्न मार्गी लावला. तसेच CCTV चोरीला गेल्याने सदर प्रभागात स्वखर्चाने देखील CCTV कॅमेरे बसवून दिले. परिणामी सदर परिसरातील सर्वच महिलांनी ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंचे आभार मानले. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी सदर स्तुत्य उपक्रमाबाबत प्रतिक्रिया देताना शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने दीपकनगर असो वा इतर कोणताही प्रभाग, अंबरनाथ नगरपालिकेचा टॅक्स पेयर तथा मतदाता असणाऱ्या प्रत्येक नागरिकांना लाईट, पाणी, दिवाबत्ती, सार्वजनिक स्वच्छता, रोड अशा इतर अनेक मूलभूत नागरिक समस्या उपलब्ध व्हाव्यात याकरिता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या आधिपत्याखाली असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात भविष्यात देखील राबवण्याचा मानस यावेळेस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News. आज तुम्ही दीपकनगर येथे किंग लॉर्ड शाळेच्या मागे आलेले आहेत आणि इथे महिलांची बऱ्याचशा तक्रारी होत्या आणि त्यांचं तक्रारींचे निवारण तुमच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
नमस्कार. दीपकनगर येथे जुना किंगलट स्कूल समोर एक पाण्याची जुनी लाईन होती, एक 10-12 वर्षापूर्वीची. पण त्या लाईनमध्ये 3 दिवस आड, 4 दिवस आड असा 4 दिवसांनी 5 दिवसांनी पाणी भेटायचं आणि जर पाणी आलं तर कमी दाबाने यायचं. तर यांची सारखी तक्रार होत्या.
हे लोक माझ्या ऑफिसवर आले आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी MGPकडे गेलो, देशपांडे साहेबांशी भेटलो. त्यानंतर अंबरनाथचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांच्याशी भेटलो. त्यांच्याकडून एक पत्र घेतला. पत्र घेतल्यानंतर ताबडतोब देशपांडे साहेबांनी दिलं, यांना नवीन कुठल्याही परिस्थितीमध्ये नवीन पाईपलाईन टाकून देण्यात यावी. पूर्वी यांची लाईन इथं आपल्या कमलाकर कृष्णनगरला टाकी तिथून होती. आता याला लाईनमध्ये आपण चेंजेस केलेले आहे. जे छोटे छोटे लाईन होते त्याला आपण चेंज केले, कारण कुठंतरी लिकेज होता किंवा कुठंतरी असं लाईन दबलेली, तर आपण नवीन पाईपलाईन यांना टाकून दिलेली आहे. काल आम्ही फक्त असं टेस्ट केला, चेक केलं की पाणीचा प्रेशर काय आहे, तर अत्यंत चांगल्या प्रकारे पाणी इथं काल आम्ही बघितलंय. आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये यांची सगळ्यांची लाईन सरकारतर्फे MGP तर्फे जॉईंट करण्यात यांच्याकडून यांनाही सांगतो की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला एक रुपया द्यायचा नाही, फ्रीमध्ये लाईन आहे, आपण जॉईन करून घ्या. तसेच ज्यांचे इथं चोरी झालेली तर यांचं CCTVची समस्या होती. CCTV आपल्या माध्यमातून म्हणजे माझ्या माध्यमातून CCTV लावून दिल्या. तसेच इथं जे लाईटीचे पोल आहेत, हे पोल पण सरकार आपले नगरपालिकेचे पोल आहेत, कुठं आहे कुठं नाही, तर ते पण आपल्या पैशाने इथं लाईट लावून दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या मदतीला कोण येतो, धावून येतो, ते तुम्ही फक्त लक्षात द्या.
हमारे को पानी के लिए 3 साल से बहुत प्रॉब्लम था. 3 दिन 4 दिन छोड़ के पानी आ रहा था, बहुत तकलीफ थी. अभी हल हुई है.
किसने हल किया, क्या उसकी जान?
विकास दादा.
विकास दादा.
विकास दादा.
आम्ही दीपकनगर रहिवासी. आम्हाला पाण्याचा खूप त्रास होता. 4 दिवस आड पाणी यायचं. आम्हाला खूप म्हणजे खूप त्रास होता. आम्ही खूप कोशिश केली, वॉटर सप्लायपर्यंत पण गेलो, पण आमची समस्या कोणी हल केली नाही. आम्ही शेवटी विकास दादाकडे गेलो आणि त्यांना आम्ही आमचा प्रॉब्लेम सांगितला. त्यांनी आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला. आता आम्हाला काल 18 तारखेपासून खूप छान पाणी येत आहे. आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानत आहे.
पानी का इतना प्रॉब्लम था, राहुल विकास भाई ने हम लोग का पानी का प्रॉब्लम भी सॉल्व कर दिए. हमारे यहाँ लाइट भी नहीं चलती थी, लाइट का भी हो गया. और हमारे यहाँ चोरी हो गई थी, तो वो चोरी का बोलते ही उन्होंने ताबड़तोड़ कैमरा वगैरह सब लगा दिए. अभी हम हर तरफ से सेफ्टी है और हम लोग को जो भी जरूरत होगी हम उनको ही बोलेंगे और वही हमारा काम करके देते हैं. बहुत बहुत शुक्रिया उनका.
बाकी इतने सालों में किसी ने ध्यान ही नहीं दिया.
सज्जू अच्छा बोल रही.
6-7 साल से यहाँ पे बहुत सारा प्रॉब्लम था. बहुत लोग को मदद के लिए हम लोग गए, बहुत लोग को पूछे, लेकिन किसी ने हमारी मदद नहीं की. हम लोग आखिरी में विकास दादा के पास गए, सब लोग मिलके हमारा हर एक प्रॉब्लम सॉल्व हो गया. पानी होने दो, लाइट होने दो, कैमरा होने दो, बाकी कोई भी चीज़ की जरूरत पड़ेगी तो दादा आधी रात को आते हैं, हमारा प्रॉब्लम सॉल्व करके देते हैं.
कौन सा एरिया है ये?
दीपक नगर, King Lord school.
Okay.